Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जामनेर येथील बहिणाई अक्षरवेल प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या 30 वर्षापासून महाराष्ट्रभर अक्षरलेखन या क्षेत्रात लक्षणीय कामगिरी केल्याबद्दल इंदिराबाई ललवानी माध्यमिक विद्यालय, जामनेर येथील मराठी विषय शिक्षक सुभाष पंडित मोरे यांचा मराठी भाषा गौरव दिनी मानपत्र देऊन विशेष गौरव करण्यात आला. आनंदयात्री परिवार या संस्थेतर्फे आयोजित एसी अक्षरे रसिके या कार्यक्रमात तहसीलदार नानासाहेब आगळे, ज्येष्ठ समाजसेवक रावसाहेब जे. के. चव्हाण, श्री पी. के. पाटील यांच्या हस्ते हा सन्मान करण्यात आला. श्री सुभाष मोरे यांनी 30 वर्षात अनेक विद्यार्थी व नागरिकांना वळणदार अक्षरलेखन कसे करावे व हस्ताक्षर कसे सुधारावे याबाबत विनामूल्य कार्यशाळा घेऊन माय मराठीची सेवा केली आहे, असे गौरवोद्गार यावेळी काढण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुहास चौधरी यांनी तर आभार नितीन पाटील यांनी केले. मानपत्राचे वाचन गणेश राऊत यांनी केले. यावेळी आनंदयात्रीचे परिवाराचे डॉक्टर अमोल सेठ, सुहास चौधरी, डॉक्टर चंद्रशेखर पाटील, डॉक्टर आशिष महाजन, गणेश राऊत, प्राध्यापक जे. पी. पाटील, कडू माळी, डॉक्टर राजेश सोनवणे यासह बहुसंख्य रसिक श्रोते उपस्थित होते. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जामनेर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.